आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 14 फेब्रुवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 14 फेब्रुवारी रोजी माता पिता पूजन दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुस्तक दान दिवस असतो. 14 फेब्रुवारी रोजी घडलेल्या घटना. 1876 अलेक्झांडर ग्राहम बेल आणि एलिशा ग्रे यांनी एकाच दिवशी टेलिफोनसाठी पेटंटसाठी अर्ज दाखल केला. 1859 ऑरेगॉनला अमेरिकेचे 33वे राज्य म्हणून मान्यता देण्यात आली. 1881 भारतातील पहिले होमिओपॅथिक कॉलेज कोलकाता येथे स्थापन झाले. 1924 IBM या संगणक कंपनीची स्थापना झाली. 1945 दुसऱ्या महायुद्धामध्ये रॉयल एअरफोर्सच्या विमानांनी जर्मनीतील ड्रेस्डेनवर बॉम्ब हल्ला करून ते उद्ध्वस्त केले. 1945 चिली, इक्वेडोर, पॅराग्वे आणि पेरू संयुक्त राष्ट्रांमध्ये सामील झाले. 1946 बँक ऑफ इंग्लंडचे राष्ट्रीयीकरण करण्यात आले. 1963 अनुक्रमांक 103 असलेल्या लॉरेन्सियम या मूलद्रव्याचे प्रथम संश्लेषण करण्यात आले. 2005 महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या एका गटाने यूट्यूब हे लॉन्च केले. 14 फेब्रुवारी रोजी घडलेले जन्म. 1483 बाबर, पहिला मुघल सम्राट. 1745 माधवराव पहिले पेशवे. 1914 जान निसार अख्तर, उर्दू शायर व गीतकार. 1916 संजीवनी मराठे, कवयित्री. 1925 मोहन धारिया, केंद्रीय मंत्री. 1933 मधुबाला, अभिनेत्री. 1950 कपिल सिब्बल, वकील आणि माजी केंद्रीय मंत्री. 1952 सुषमा स्वराज, पद्मविभूषण, दिल्लीच्या पाचव्या मुख्यमंत्री. 14 फेब्रुवारी रोजी घडलेले निधन. 1405 तैमूर लंग, मंगोलियाचा राजा. 1744 जॉन हेडली, गणितज्ञ. 1974 श्रीकृष्ण नारायण रांतनजनकर, आग्रा घराण्याचे गायक. 1975 ज्युलियन हक्सले, ब्रिटिश जीवशास्त्रज्ञ. 2023 शोइचिरो टोयोडा, टोयोटा मोटर कॉर्पोरेशनचे अध्यक्ष. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.